पांजरपोळ मैदानावरील फटाका दुकान उठवा अन्यथा जिल्हाधिकारी महापालिका आयुक्तांच्या दालनात फटाके फोडू, नंदा पवार यांचं जिल्हाधिकारी यांना निवेदन. जालन्यात बदलापूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या पाठवण्यात येतील असं आश्वासन आमदार नारायण कुचे यांनी दिलंय. बदनापूर मतदारसंघात विपरीत दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी नारायण कुचे घेणार का? काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांचा इशारा. आज दिनांक पंधरा रोजी बुधवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार पांजरपोळ मैदानावरील फटाका दुकान उठवा अन्यथा जिल्हाधिकारी महापालिका आयुक्तांच्या दालनात फटाके फोडू असा इशारा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी जिल्हाधिकारी यांना दिला आहे. पांजरपोळ मैदानावर अवैधरित्या फटाका दुकान बसवण्यात आले असून या दुकानांना परवानगी देण्यात आलेली नाहीये. मात्र भाजपच्या नेत्यांचे या दुकान मालकांना अभय मिळालेले असून भाजप नेते या दुकान मालकांकडून वसुली करून या दुकानांना अक्षरशः अभय देत असल्याचा आरोप नंदा पवार यांनी केला आहे. या दुकानामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून आग लागल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र आग लागल्यास बदनापूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या पाठवण्यात येतील तसेच अंबड येथील देखील गाड्या पाठवण्यात येतील असं आश्वासन आमदार नारायण कुचे यांनी दिलंय. दरम्यान दिवाळीच्या काळात अंबड आणि बदनापूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या जालना इथं कुचे यांनी पाठवल्यास बदनापूर आणि अंबड शहरात दुर्घटना घडल्यास कुचे यांनी काय उपाययोजना केल्या आहेत, तिथं कुठल्या अग्निशामक दलाच्या गाड्या आणणार असा सवाल देखील उपस्थित केला आहे. त्यामुळे पांजरपोळ येथील भाजप नेत्यांची वसुली थांबवून या फटका दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी नंदा पवार यांनी केली आहे. पांजरपोळ मैदानावर अवैधरित्या फटाका दुकानं बसवण्यात आली असून या दुकानांना परवानगी देण्यात आलेली नाहीये. अग्निशामक दलाकडे वाहन आणि कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. सध्या जालना शहरात दोन ते तीन ठिकाणी फटाका मार्केट भरलंय. सुरक्षेच्या दृष्टीनं अग्निशामक दलाच्या वतीनं अग्निशामक बंब लावण्यात आलेले आहेत. बंदोबस्त कमी असल्यानं दुसऱ्यांकडे बंदोबस्त देता येणार नसल्याचा अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे यांनी सांगितलंय. लेखी स्वरूपात मनपा आयुक्त व उपायुक्त तसेच मालमत्ता विभागाला कळवलंय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं मनपानं परवानगी नाकारली आहे, पण भाजप नेते आणि कार्यकर्ते मनपा प्रशासन तथा आयुक्त तसेच अग्निशामक अधिकाऱ्यांवर परवानगी दबाव तंत्राचा वापर करत आहेत. अनेक वर्षांपासून भाजप नेते व कार्यकर्त्यांच्या गुंडागर्दीमुळे जालना शहरात अवैधरित्या प्रत्येक सण उत्सवाचे बाजार भरवण्यात येतात, त्याची कुठलीही परवानगी घेतली जात नाहीये हे विशेष. मागील गणेश मूर्तीचा अवैध बाजार भरवण्यात आला होता, त्यामध्ये पाच ते सहा जणांना विद्युत शॉक लागला होता, त्यात दोन जण गंभीर तर एकाचा मृत्यू झाला होता. भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांच्या दबावापोटी प्रशासनाच्या वतीनं कोणती कारवाई करण्यात आलेली नाहीये. पुन्हा अशी घटना घडल्यास कोण जबाबदार असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडल्याशिवाय राहत नाहीये. भाजपच्या नेत्यांचे या दुकान मालकांना अभय मिळालेले असून भाजप नेते या दुकान मालकांकडून वसुली करून या दुकानांना अभय देत असल्याचा आरोप नंदा पवार यांनी केला आहे.
या दुकानांमुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून आग लागल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र आग लागल्यास बदनापूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या पाठवण्यात येतील, तसेच अंबड येथील देखील गाड्या पाठवण्यात येतील असं आश्वासन आमदार नारायण कुचे यांनी दिलंय. दरम्यान दिवाळीच्या काळात अंबड आणि बदनापूर येथील अग्निशामक दलाच्या गाड्या जालना इथं कुचे यांनी पाठवल्यास बदनापूर आणि अंबड शहरात दुर्घटना घडल्यास कुचे यांनी काय उपाययोजना केल्या, तिथं कुठल्या अग्निशामक दलाच्या गाड्या आणणार असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. जर एखादी विपरीत दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी नारायण कुचे घेणार का, असे एकूण अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळे पांजरपोळ येथील भाजप नेत्यांची वसुली थांबवून या फटाका दुकानांवर कारवाई करा अशी मागणी नंदा पवार यांनी केली आहे.
आम्ही दहा दिवसा अगोदर एक पांजरपोळ येथे विनापरवाना जे फटाके दुकानं थाटले गेलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही अ, जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलं होतं. तर अद्यापही अ, पांजरपोळवाल्यांनी पर अग्निशामक विभाग, गृह विभाग आणि कर विभागाची परवानगी घेतलेली नाहीये. तरी सुद्धा भाजपच्या काही मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादाने त्यांनी तिथं दुकानं मांडलेली आहे आणि लाखो रुपयाच्या संख्येने तिथल्या ज्या दुकानदार आहे त्यांच्याकडून त्यांनी पैसे वसूल करून तिथं त्या दुकानं मांडलेले आहेत. हे जर असंच चालत असलं तर सर्वसामान्य उद्योजक आणि व्यापारी आणि जो हातगाडीवाला आहे त्याचं कधी भलं होणार आहे? कारण की महानगरपालिका साधं दुकानदाराला सुद्धा अ, तिथं बसू देत नाही, त्यांच्याकडून टॅक्स वसूल करतात. आणि हे भाजपचे नेते मोठ्या संख्येने पैसे वसुली करायलेत, तिथं मनमानी कारभार करायलेत. अहो तुम्ही आमचा जालना शहर हे अ, काय म्हणतात ते छोटा बिहार करून टाकलेलं आहे आणि तुम्हाला अ, एवढं लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? काही नेते, भाजपचे नेते म्हणतात की आम्ही बदनापूरहून अग्निशामकच्या गाड्या मागू आणि नाही बदनापूरहून झालं तर अंबडच्या गाड्या देऊ. म्हणजे तुम्ही इथं काय खेळ मांडला का? जर बदनापूरवाल्याला जर त्यांची काही जीवित हानी झाली तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तुम्ही तुम्ही आमदार आहेत, अंबडवाल्याला काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तिथं जर इथं काय आणीबाणी लागलेली आहे म्हणून तुम्ही बाहेरून अग्निशामकच्या गाड्या मागवायलात काय लावलंय तुम्ही? तुम्हाला काय इथं काय आयाबायाचा गारखेडा वाटला? आ तमाशा लावलाय का तुम्ही? जर जालना जिल्ह्याच्या लोकांना जर एखादा स्फोट झाला, तिथल्या वस्तीला आग जर लागली, त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे? तुम्ही चार पैसे कमवून मोकळे झाले लोकांच्या जीवाशी खेळायला, आ नंतर थोबाड घेऊन येतात इकडं की आम्हाला मतदान करा. तुम्ही तुमचे जे विधानसभा आहेत ते मतदार तुम्ही ते सांभाळायला पाहिजे, इथं तोंड मारायला नाही पाहिजे जालना शहरामध्ये, कारण की जालना शहराच्या जनतेच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे.
तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे
मागच्या माझं पाऊल जर जिल्हाधिकारी मॅ- मॅडमला पण वरून दबावे, आयुक्तांना पण वरून दबावे. ते काल म, अतिक्रमण तिथलं फटाके असोसिएशन जे आहे बसलेले बजरंग जय बजरंग असोसिएशन त्यांना उठवायला गेले होते. त्यांनी अ, परवानगी नाकारल्यामुळं पण त्यांनी वरून दबाव आणत अ, ते अतिक्रमण थांबवलं आणि अ, अ, फटाके असोसिएशनवाल्याला त्यांनी पाच वाजेची मुहूर्त दिली होती, पण अद्यापही त्यांनी ते दुकानं काढलेले नाहीये, तिथले फटाके माल उचललेला नाहीये. पण जर यांनी आज आजच्या आज जर त्यांनी फटाके असोसिएशन वाल्याला विना परवाना अ, बसणाऱ्या लोकांना जर तिथून उठवलं नाही तर आ- आम्ही जिल्हाधिकारी मॅडम आणि आयुक्त, महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात फटाके फोडणार म्हणजे फोडणार. त्यांचा आम्ही निषेध करू आणि फटाके असोसिएशन जे बज पांजरपोळवाल्यावर कायदेशीर मुंबई स्फोटक अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल जर नाही झाला तर आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभा करू आणि कलेक्टर ऑफिसला आणि महानगरपालिकेच्या दालनामध्ये फटाके फोडू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.